नमस्कार मी संपदा कारा न्यूजच्या मराठी बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत आहे आज लोकसभा मतदारसंघातील विविध नेते आपल्या मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहे नितीन गडकरी यांनी देखील सहपरिवारासह टाउन हॉलमध्ये मतदानाचा हक्क गाजवला यावेळी त्यांनी मोठ्या फरकाने विजय होण्याचा विश्वास व्यक्त केला यावेळी ते म्हणाले आज आपण देशातील लोकशाहीचा सर्वात मोठा सण साजरा करत आहोत मतदान हा प्रत्येकाचा मूलभूत हक्क आहे आणि कर्तव्य आहे त्यामुळे प्रत्येकाने मतदान केलेच पाहिजे

और मेरा विश्वास है कि हमारे पूरे देश के नागरिक ये जो मतदान का अधिकार है उनका कर्तव्य भी है और एक प्रकार से एक जिम्मेदारी भी है और देश के सभी लोग मतदान का अधिकार पूरी तरह से उसका उपयोग करेंगे और नागपुर में मैं खास तौर से मतदाताओं को अपील करूंगा कि यहाँ टेम्परेचर ज़्यादा है इसलिए जल्दी आकर वो वोटिंग करें और निश्चित रूप से मेरा विश्वास है पिछले बार चौपन परसेंट वोटिंग हुआ था इस बार पचहत्तर परसेंट तक वोटिंग ले जाने का हम सबका संकल्प है उसमें हम कामयाब होने की कोशिश करेंगे और मैं इस चुनाव में निश्चित रूप से बहुत बड़े मार्जिन से चुनाव जीतूँगा ऐसा मुझे तुम्ही आठवीस नऊ बजे तक इसी सेंटर पे नऊ से और मुझे लोक बहुत बडी बडी लाईन फ्री आहे मतदान करने में जो गती आहे थोडी कमी आहे मला आपल्या सगळ्यांना आव्हान करायचं आहे की लोकशाहीचा उत्सव आपण या एक प्रकारे अतिशय उत्साहात साजरा करत आहोत प्रत्येक नागरिकांनी मतदान करणं हे त्याचं कर्तव्य आहे आणि जबाबदारी आहे सगळ्यांनी करा मतदान करावं कोणाला द्यायचा हा त्यांचा अधिकार आहे पण मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे आणि निश्चितपणे यावेळी नागपूरमध्येही जवळपास पंच्याहत्तर टक्के मतदान करण्याकरता आम्ही मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये प्रयत्न केला आहे मला विश्वास आहे की निश्चितपणे मतदान चांगलं होईल आणि या निवडणुकीत मी रेकॉर्ड ब्रेक मार्जिननी विजय होईल असा मला विश्वास आहे थँक्यू ट्विंकल महिला अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव सोसाइटी लिमिटेड नागपुर लेकर आए हैं केवल महिलाओं के लिए बीस हजार ऐसी तीन लाख तक पर्सनल लोन वो भी बारह प्रतिशत के ब्याज दर आरोप साथ ही सर्वाधिक इंटरेस्ट रेट एफडी पर आरोप दस प्रतिशत आर डी आरोप ग्यारह प्रतिशत और भी बहुत से सुधारे ऑफर आज ही पहुँचे ट्विंकल महिला अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव सोसाइटी लिमिटेड गणेश नगर शक्कर नागपुर या फिर संपर्क करें